तर बघा सातारी पद्धतीनं आणि यामध्ये ना जो मसाला घातलेला आहे सोबत आळणी, कांदा, भाकरी आणि हे कालवण कशाचं केलंय तर हे कालवण जे मी केलंय ना तर हे आळणी पाणी आहे ना बकऱ्याचं जे पाय असतात ना नक्या, तर हे आमच्या सातारी पद्धतीने केलंय. यामध्ये अगदी जेमतेम मसाले घातलेले आहेत वातासाठी आणि अगदी शरीरामध्ये जर विकनेस आला असेल ना तर विकनेससाठी आमच्या सातारी पद्धतीनं हे कालवण केलंय. कसं केलंय ना त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना बघा इथं हे याला ना बोकडाचे पाय म्हणतात आणि बोकडाच्या जे नक्या आहेत ना त्याचं महत्त्व जर सांगायचं झालं ना तर यामध्ये ना कॅल्शियमचं प्रमाण खरंच खूप जास्त असतं. ज्यांना आहे ना वात आहे ना कमरे कंबरदुखी वात, तर त्यांच्यासाठी आहे ना या नक्याचं जर सूप पिलात ना तुम्ही आठवड्यातून दोन वेळा तर खरंच शरीरातला वात नव्याण्णव टक्के कमी व्हायला सुरुवात होती. तर इथं मी घेतलेत बोकडाच्या नक्यात इथं म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात ना याला, तर याला आहे ना बोकडाचे पाय सुद्धा म्हणतात बघा. आता हे हे ना थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये आणि सहसा उन्हाळ्यामध्ये ना याचं सूप पिलं जातं. आजारी माणसांना किंवा ज्यांना आहे ना उन्हाळ्यामध्ये थकवा येतो तर त्यांच्यासाठी ना याचं सूप करून देतात. थकवा खरंच नव्याण्णव टक्के कमी येतो आणि अगदी ताजंतवानं वाटतं याचा सूप पिला तर. आणि बाळात बाळातीन जर असते तर त्या बाळातनीला आहे ना याचा काढा देतात, म्हणजे सूप देतात, आळणे देतात. तर याचं सूप सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता आमच्या इकडे की नाही याचं सूप करतात, कालवण करतात. तर मी इथं ना असे ह्या नक्या घेतल्यात आणि इथं बघा हे असे पाय घेतलेत आणि या पायाचे ना तुकडे करून घेतलेत. पण हे ना आपल्याला चांगलं असं साफ करून घ्यायचं. तर ह्याचं हे साफ कसं करायचं ना ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता यामध्ये ना इथं गरम पाणी घेतलंय आणि गरम पाणी यामध्ये घालून घ्यायचंय. गरम पाणी बघा घातलं ना तर यातली जी घाण आहे ना ती मोकळी व्हायला सुरुवात होती. तर गावाला बघा डायरेक्ट चुलीमध्ये घालतात, पण आता चूल काय पेटलेली नाहीये आणि सगळ्यांकडेच काय चूल नसते किंवा तुम्ही ना गॅसवर भाजून घेऊ शकता. गॅसवर जर भाजलं ना तर ह्याला जी केस असतात ना त्या केसाचा वास पूर्ण घरभर होतो, तर वास सुद्धा होऊन द्यायचा नाहीये आणि याची घाण सुद्धा काढायची. त्यासाठी इथं मी ही ट्रिक दाखवली मी तुम्हाला. असं गरम पाण्यात आहे ना एक पंधरा वीस मिनिटं किंवा दहा मिनिटं असंच ठेवून द्यायचंय आणि मग बघूया आपण. हे ना चांगलं असं हलवून घ्यायचं. तर बघा यातली घाण आहे ना ती आपोआप मोकळी व्हायला सुरुवात होते.
तर मी काय करणार आहे, यातली एक आहे ना ही नक्की घ्यायची आपल्याला चमच्याने काढून. इथं कपडा घेतलाय आणि या कपड्यावर ठेवून घ्यायची. आणि काय करायचंय, इथं असा वरवंटा घेतलाय मी आणि हे आहे ना आपल्याला असं घालून घ्यायचंय. आणि असं ते बघा अशा नख्या आहेत ना त्या मोकळ्या होतात. ही सुद्धा आपल्याला असंच काढायचंय. ते बघा अगदी पटकन होऊन जातं. आता इथं ही प्लेट घेतली, या प्लेटमध्ये ह्या नख्या ठेवून घेणार आहे. यामध्ये ना आपल्याला गरम पाणीच घालायचं, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाण्यात घातलं ना तर ज्याला याला जी केसर आहे का ना, ही केस आहेत ना तर ही सुद्धा निघून जातात. तर आता असंच आहे ना मी दुसरं तुम्हाला दाखवून घेते. अगदी झटपट होती ही पद्धत. ते बघा असं काढून घ्यायचं आणि दुसरी सुद्धा आपल्याला असंच काढायचंय. हे कवच असतं, हे बघा हे कवच मोकळं करायचं असतं. आता ही जी केस आहेत ना ते आपल्याला इथं विळी घेतली मी आणि ह्या विळीने ना आपल्याला ही विळीवर ही केस कापून घ्यायची आहेत, काढून घ्यायची आहेत. म्हणजे बघा अगदी सहज होती. आणि इथे ना मी हा खाली नाही टाकायचं, कारण मग वशाळ असतं ना, वास सगळा वशाळ वशाळ घरामध्ये होतो, म्हणून शक्यतो. आणि जो मी कपडा बघा वापरला तर तो कपडा सुद्धा आहे ना रफ घरामध्ये जे कपडे असतात ना त्या कपड्याचा वापर करायचा. आता ही ही साईडचं आपल्याला हे काढून घ्यायचं. ते बघा अगदी पटकन गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे ना केस याची मोकळी होतात. आणि केस जर आहे ना पोटात गेला ना तर आमची आजी म्हणते की आतड्याला पीळ बसतो मग. पण खायला जितकं चांगलं आहे ना पण काळजी थोडीशी घ्यावी लागते. पण याचा सूप ना खरंच खूप छान लागतो. तर आमच्या इथं जी बाळंतीण असते ना तर बाळंतीणीला याचा प्यायला देतात. जी मुलं बघा बाळंतीण झाल्यानंतर मुलं मान धरत नाहीत, तर मुलांची ना मान धरण्यासाठी सुद्धा असा काढा करून देतात याचा. ते बघा याची ना अशी सगळी केस काढून घेतलीत आणि ही बाकीची राहिलेली केस आहेत ना इथं हे गरम पाणी घेतलंय मी. या गरम पाण्यामध्ये असं नुसतं डीप केलं ना ते बघा याची केस सुद्धा सगळी मोकळी होतात. आणि असंच ठेवून घेणार आहे यामध्ये आणि बाकीचं सगळं असंच काढून घेते मी. बघा असं साफ करून घेतलंय मी आणि हे ना गरम पाण्यात घेतले. आता आपल्याला हे गरम पाण्यातच ठेवायचं, तर तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. ते बघा अगदी असं पांढरं शुभ्र निघतं. आणि इथं हे गरम पाण्यात ठेवले. आता जे पाय होते ना ते ह्या नक्या आहेत, लक्षात ठेवा. आणि आता हे पाय आहेत ना तर हे पाय सुद्धा आहे ना मी गरम पाण्यातच ठेवले होते. ते यातलं पाणी आपल्याला चेंज करून घ्यायचं.
मी आहे ना एक डबा घेतला, ह्या डब्यामध्ये मी काढून घेणार आहे. आणि यामध्ये सुद्धा आहे ना गरम पाणीच आपल्याला घालायचंय. अगदी पांढरे शुभ्र असे निघतात. बघू शकता याला केस अजिबात नाहीये. गरम पाणी जर घातलं ना तर केस अजिबात राहत नाही याला. तर यामध्ये ना अगदी कडक कडक पाणी घालून घेणार आहे बघा मी. यांना काय सुद्धा यातच घालून घेते आणि हे आता साईडला ठेवूया. आता बघा नक्या इथं आहेत ना भिजत ठेवलेल्या आहेत. त्यासाठी मसाला काय घेतला ते दाखवते. इथं आहे ना खोबरं घेतलंय आणि हे हलकंसं भाजलेलं खोबरं घेतलंय. अर्धा टोमॅटो घेतलाय. उन्हाळा दिवस आहे, कालवण खराब होतं म्हणून टोमॅटोचा वापर कमी करायचा आहे. इथं उभा स्लाइस केलेला कांदा घेतलाय, लसूण घेतलाय आणि लसूण बघा मी इथं माझ्या आजीने सांगितल्याप्रमाणे मला इथं आहे ना याची साल कमी काढायची. इथं हिरवीगार शेतातली कोथिंबीर घेतली मी. आता इथं तवा ठेवलाय, हा कांदा आहे ना आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. तर कांदा आहे ना आपल्याला, तुम्ही डायरेक्ट कांदा बघा गॅसवर सुद्धा भाजू शकता. हा कांदा आहे ना आपल्याला हलकासा लालसर करून घ्यायचा आहे. यामध्ये तेल घालून घेते आणि ते बघा कांदा आहे ना चांगला असा भाजलाय. आता यामध्ये आहे ना हलकं भाजलेलं खोबरं आहे ना ते सुद्धा घालून घ्यायचंय. आणि खोबरं आहे ना जास्त नाही घालायचं याला. तर बघा चांगलं असं भाजून घेतलंय. आणि पलीकडच्या गॅसवर आहे ना मी थोडंसं पाणी ठेवलंय गरम करायला. आता यामध्ये ना आपल्याला हा देशी लसूण सुद्धा थोडासा भाजून घ्यायचा आहे, अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर इथं मगाशी ना मी तीळ दाखवायचं राहून गेलं माझ्याकडून, तर इथं तीळ सुद्धा भाजून घ्यायचे आपल्याला. अगदी हलकासा भाजून घ्यायचा आहे तीळ आणि लसूण, नाहीतर मग काय होतं तिळाचा जास्त करपटपणा वास येतो. ते बघा चांगलं असं भाजून घेतलेले. आणि असं जितकं भाजल ना खरपूस खमंग तितका ना आळणी पाण्याला वास चांगला येतो. आता गॅस बंद करूया आणि हा मसाला थंड करून घेऊया. मसाला आहे ना थंड करून घेतला. यामध्ये अर्धा घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. आणि इथं ना बघा ही हिरवी गार अशी आहे ना कोथिंबीर अं, माझ्या शेतातलीच आहे. आणि आता बघा उन्हाळ्याची कोथिंबीर कुठं दिसत नाही, पण मी जी लावली आहे ना माझ्या इथं कोथिंबीर, तर मला आहे ना कुठल्याही नॉनव्हेजच्या किंवा व्हेजच्या आहे ना कालवणाला खूप बरी पडती. आणि तुम्ही सुद्धा आहे ना तुमच्या मिनी बागेमध्ये लावू शकता किंवा कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता. तर हा मसाला आहे ना आपण वाटून घेऊया. तर बघा मसाला आहे ना चांगला बारीकसर वाटून घेतलाय आणि यामध्ये ना कमीत कमी पाण्याचा वापर केलाय, जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मग आहे ना पूर्ण मसाला तडतड तडतड उडतो. आता हे साईडला ठेवूया. आता इथं ना एक कुकर ठेवलाय. आता माझ्याकडे छोटा कुकर आहे म्हणून छोटा कुकर ठेवलाय, पण त्याच्यामध्ये ना बघा जेवढे जे पाय घेतलेत ना मी ते सहज असे शिजले जातील. तर इथं तीन चमचे तेल घालून घेतलेले.
तर तेल चांगलं गरम झाले, यामध्ये ना मसाला टाकून घेऊया. आणि हे पाय बघा, मी हळद मीठ असं काही लावून ठेवलं नव्हतं, कारण पायांना आहे ना केस असतात आणि ती केस जर निघाली ना चांगली तर चव लागते, नाहीतर मग मुलांच्या केस पोट आहेत ना, पोटामध्ये केस जाऊ शकतात. मग मसाला चांगला भाजून घेतला, याला जास्त परतायची गरज नाही आपल्याला, नाहीतर मग जास्त काळपट होईल. आता यामध्ये आहे ना मी चवीनुसार मीठ घालून घेते, मिक्स करूया. यामध्ये ना पाव चमचा हळद घालायची. आता मी ना इथं कोणताही मसाला, गरम मसाला असं काही वापरणार नाहीये, कारण मी हे जे करतेय ना ते बाळंतणीसाठी करतेय म्हणून. आता हे जे पाय आपण धुतले होते ना ते यामध्ये घालून घ्यायचे. तर गरम पाण्यामध्ये बघा घातल्यामुळे ना अगदी पांढरे शुभ्र असे दुधासारखे निघतात हे पाय. सगळे पाय असे घालून घ्यायचे आणि चांगलं असं परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये ना चांगला असं कोट झाला पाहिजे. परतून परतून घेतलेले. जितकं चांगलं परताल ना तितकंच मसाल्यांचं कोटिंग चांगलं येतं. आता यामध्ये ना आपल्याला घालायचंय हे गरम पाणी. तर बघा चांगला असा तवंग सुद्धा आलेला आहे. आता काय करणार आहे मी, गॅस वाढवणार आहे आणि आहे ना आपल्याला याचं लीड लावून घ्यायचंय. आणि आहे ना मीडियम हीटवर आहे ना सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या. जितकं चांगलं शिजतं ना तितका अर्क आहे ना या पायांचा आणि नक्यांचा या कालवणामध्ये रशामध्ये चांगला उतरतो. तर आहे ना कुकर आता चेक करूया. तर बघा सात ते आठ शिट्ट्या काढून घेतल्यात आणि गॅस आहे ना मी कमी ठेवला होता. आणि हे ना सात ते आठ शिट्ट्यांमध्ये बघू शकता अगदी गाळ असं झालेलं आहे. ते बघा जे हाड असतं ना ते मांस सोडतं, चांगलं असं शिजलेले. तर मी काय करणार आहे, बाळंतिणीसाठी करते आणि लहान मुलांसाठी सुद्धा करणार आहे, म्हणून याचा सूप आहे ना तो काढून घेणार आहे मी. त्यासाठी एक टोप घेते, तर बाळंतिणीसाठी मी काढून घेणार आहे यातलंच. आणि बघू शकता अगदी अं, घट्टसर करायचं नसतं हे कालवण, जितकं पातळ असतं ना तितकं प्यायला छान लागतं. तर हलवून हलवून असं घेणार आहे मी.
ते बघा एवढं काढून घेणार आहे मी. आता इथं ना एक तडका पॅन ठेवलाय, तर या कालवणाला जर तडका दिला ना तर त्याची चव आहे ना खरंच खूप छान लागते. यामध्ये घालणारे अगदी थोडंसं तेल घालायचंय, अगदी अर्धा पळी तेल घातलेले. यामध्ये घालणारे आमचं सातारी साईडचं लाल तिखट. आणि हे ना आता गॅस बंद करणार आहे आणि हा गरमागरम तडका आपल्याला यावर घालायचा आहे. तर आहे ना असं थिकरी देऊन केलं जातं आमच्या इथं कालवण, त्याची चव आहे ना खूप छान लागते म्हणून. आता यामध्ये घालूया कोथिंबीर आणि एक चांगली उकळी काढून घेऊया. तर बघा कालवणाला चांगली उकळी आली आणि कालवण आता रेडी झाले. आता सर्व कसं करायचं ते दाखवते. ते बघा इथंच ना ताट वाढून घेतलंय मी आणि आमच्या इकडं ना तर असंच वाढतात मस्त असं मोठ्या ताटामध्ये ना भाकरी चुरून खायची, सोबत आळणी प्यायला कांदा आणि पांढरं शुभ्र अशी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं आमची सातारी पद्धतीचं तर कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका.